तर राणे बंधूंमध्ये सोशल मीडियावर चांगलंच वॉर रंगलाय. मत्स्य आणि बंदरे मंत्री Nitesh Rane आणि त्यांचे बंधू Nilesh Rane यांच्यामध्ये Twitter War सुरू झाल्याचं बघायला मिळत आहे. मित्रपक्षातील पदाधिकाऱ्यांना धमकावणं बरं नाही, आपण नोंद घ्याल अशी अपेक्षा करतो, अशा आशयाचं ट्विट मंत्री Nitesh Rane यांनी केलंय. स्थानिक स्वराज्य निवडणुका लढवण्यावरून कुडाळ मतदारसंघात धुसफूस सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी Nilesh Rane यांनी ट्विट करून मंत्री Nitesh Rane यांना सबुरीचा सल्ला दिला होता. त्यानंतर राजकीय वर्तुळात अनेक चर्चा रंगल्या. आता छोट्या भावानं मोठ्या भावाला सबुरीचा सल्ला दिलाय, त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चा रंगल्या. बघूयात Nitesh राणेंनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलंय. तर Nitesh Rane असं म्हणतायत की आदरणीय निलेशजी, आपणच काही दिवसांअगोदर महायुतीबद्दल बोलला होतात, आता असे आपल्याच मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्याला धमकावणं बरोबर नाही. शेवटी आपण महायुतीचे घटक आहोत, आपण नोंद घ्याल अशी अपेक्षा करतो. तर आपले प्रतिनिधी उमेश परब सध्या आपल्यासोबत जोडले गेले आहेत. उमेश, खरं तर Rane बंधूंमध्ये अशा पद्धतीने यापूर्वी कधी जाहीररित्या वाद बघायला मिळालेला नव्हता, मात्र अचानकपणे हे Twitter War सुरू झालेलं आहे. एकमेकांना सबुरीचा सल्ला देखील देत आहेत.
Nilesh Rane यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि खरं तर एकाच घरामध्ये दोन पक्ष झाले होते आणि दोन्ही बंधू जर आपण बघितलं तर अगदी खेळीमेळीच्या वातावरणात राहत होते. मात्र सध्याच्या घडीला आपण जर पाहिलं तर दोघांमध्ये आता ट्विट वॉर रंगलेलं पाहायला मिळतंय. कारण की काही दिवसापूर्वी आमदार Nilesh Rane यांनी ट्विट केलं होतं आणि त्यावरती Nitesh Rane यांनी देखील त्यांना उत्तर दिलं होतं. आणि आज जर आपण पाहिलं तर एक सबुरीचा सल्ला जो आहे तो मंत्री Nitesh Rane यांनी आमदार Nilesh Rane यांना दिलेला पाहतोय. आणि जर सूत्रांच्या माहितीप्रमाणे आपण जर गेलो, सूत्रांची माहिती बघितली तर इथल्या ज्या स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत आणि त्या स्थानिक स्वराज्य निवडणुका लढवण्यावरून सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामध्ये विशेषतः धुसफूस सुरू आहे अशी सूत्रांची माहिती आहे. आणि त्यावरूनच एखाद्या पदाधिकाऱ्याला जर आमदार बोलले असतील आणि त्यावरूनच मंत्री Nitesh Rane यांनी हे ट्विट केलेलं पाहायला मिळते. मात्र एकूण याची चर्चा मात्र वेगळी जिल्ह्यामध्ये रंगताना पाहायला मिळते. कारण यापूर्वी एका सभेमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी होते, त्यांनी असं म्हटलं होतं की जर वेळ पडली तर आपण भविष्यामध्ये जी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या आपण लढवू. मात्र ज्यावेळी आम्ही Nilesh राणेंना हा प्रश्न विचारला त्यावेळी Nilesh Rane म्हणाले की आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि महायुतीचे घटक असल्यामुळे ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या महायुती म्हणूनच लढवल्या जातील. मात्र जो काही निर्णय आहे तो पूर्णतः वरिष्ठ घेतील असं देखील त्यावेळी Nilesh Rane म्हणाले होते. मात्र एकूणच आता सध्या जो Nitesh Rane यांनी जे ट्विट ठेवलंय आणि जो एक मेसेज सध्या व्हायरल होतोय तो नेमका कोणासाठी आहे आणि त्याच्या मागे नेमकं काय आहे हे मात्र अद्याप चित्र स्पष्ट होत नाहीये.
नक्कीच उमेश, धन्यवाद या माहितीबद्दल.
Zee 24.